गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी येथील तेजस्विनी लॉन येथे दिनांक 28 मार्च रोजी महाविकास आघाडीच्या वतीने पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी loksabha निवडणूककरिता काँग्रेस पक्षाचे म्हणजेच महाविकास आघाडीतर्फे निवडणुकीकरिता उभे असलेले उमेदवार डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांचे प्रचारार्थ महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन स्थानिक तेजस्विनी लॉन सडक येथे अर्जुनी येथे 28 मार्च रोजी दुपारी करण्यात आले होते. यावेळी प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी मंचावरून भाजप पक्षावर विविध आरोप केले.
1 रुपयावरून 18 रुपये झाले. किती पैसे? हे म्हणतात आम्ही रस्ते बांधले, पुलं बांधले. हे पैसे आपलेच. आता आता ते पाहतात गडकरीची हवा खराब आहे नागपूरमध्ये, तुम्हाला माहितीसाठी सांगतो. त्याचा झाला चोपडा काम, हारणार तयार. जसं आता हे सांगत होते ना, त्याचा हारणं तय आहे. बरोबर माचा फिट केला मी आता, हारणं तय आहे त्याचं. पण मी तुम्हाला सांगतो, त्यांच्यावर ऑडिट प्यारा आला एजीचा. मुंबई दिल्लीमध्ये द्वारका ते दिल्ली असा एक रस्ता झाला. म्हणजे हे भ्रष्टाचार कसं करतात तुम्हाला माहितीसाठी सांगतो. आता इथं ग्रामपंचायतचे सरपंच, पंचायत समितीचे सदस्य, सभापती सगळे बसलेला. आपल्याला एस्टिमेट येतं की या रस्त्याला 10 लाखाचा रस्ता आहे. कधी 10 लाखाचे 8 लाखही होतात, नाही तर मग 12 लाख लागतात. 18 कोटी रुपये त्या रस्त्याची किंमत ठरली एका किलोमीटरची, 18 कोटी, द्वारका ते दिल्ली. तो रस्ता पूर्ण होतपर्यंत त्याला पर किलोमीटर 250 कोटी झाला. 18 कोटीचे शकेल, पण 18 कोटीच्या 250 कोटी, 250 कोटी झाले. किती पैसे खात असतील याचा अंदाज तुम्हाला भाताची सीतावून परीक्षा करतो ना आपण, काय भात पूर्ण पाहतो का? हे भ्रष्टाचार कसं करतात तुम्हाला उदाहरण ते आहे. 18 कोटीचा रस्ता 250 कोटीमध्ये केला. पैसे कोणाचे? डिझेल पेट्रोल मधून तुमचे. सगळेजण डिझेल पेट्रोलवाले होतो आपण, पैसे तुमचे. यायना ते पैसे, त्याच्यातही मोठा भ्रष्टाचार केलं तर आम्ही केलं. मग हे रस्ते झाल्यावर त्याला टोल बसतात ना या रस्त्यावर. आता तुमच्या रस्त्यावर टोल बसेल कुठेतरी आता पुढच्या काळात. आता आमच्याकडे बसलं लाखांदूरकडे एक टोल, हे सगळ्या रस्त्यावर टोल लावतात. इकडे तर या हायवे मध्ये तर टोल आहेत, सगळीकडे टोल लावतात. आणि मग टोलच्या नंतर तुम्हाला काय पैसे द्यावे लागते का? फुकट आहे, आम्ही दिले पैसे तर आमचा मुक्त आहे, असं आहे का? विदेशातले लोक येतील तेच जातील, त्यांना पैसे द्यावं लागेल, आपल्याला नाही द्यावं लागेल, असा काही नियम आहे का? म्हणजे तुम्हाला पेट्रोल डिझेलमध्ये पैसे घेतले, आणि तुम्हाला टोल पण लावला. हे 6,000 रुपये तुम्हाला वर्षाचे पाठवते मोदी. आता यांना विचारा की 4 रुपये आमचे घेतात, 1 लाख रुपये तुमच्याजवळून घेतात वर्षाचे आणि 1 लाखाच्या जागी तुम्हाला देतात किती? 6,000 रुपये. केवढी बनियागिरी चांगली झाली. हे भाजप हे बनियागिरीची पार्टी आहे. म्हणजे तुम्हाला उदाहरणार्थ सांगेल, पैसे कोणाचे? तुमचे. 1 लाख घेतले आणि त्याच्यातून 6,000 रुपये तुम्हाला दिले, मोदीनं पैसे पाठवले. हा ह्याला झालं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की या पद्धतीनं आपल्याला गुमराह केलं. काल मी भंडाऱ्यात होतो, तिथं आमच्या स्लम एरियातला म्हणजे झोपडपट्टीतला एक कार्यकर्ता आला माझ्याजवळ. तो म्हणाला की भाऊ, हे प्रचार असं करतात की मोदीचं सरकार आलं नाही तर जे तांदूळ गहू भेटते ते बंद होऊन जाईल, 1000 रुपये आहेत तेही बंद होऊन जाईल, भेटतात ते गरीबाला. अहो, 1000 रुपयाची योजना, संजय गांधी निराधार योजना कोणाची आहे? काँग्रेसची. तांदूळ गहू नाही, काँग्रेस 2014 पर्यंत रॉकेलचं तेल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.